Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार महाराष्ट्र, Disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला माहितीच आहे की lek mahercha katta आयोजित lmk 2025चा पुरस्कार आत्ताच बावधन pune येथे संपन्न झालेला आहे. आणि नवीन व्यवसायाला सुरुवात करणारे असतील किंवा व्यवसाय स्टार्ट केलेला आहे, आता ग्रोथ चांगली मिळते, अशा व्यावसायिकांना, महिलांना प्रेरणा मिळावी या उद्देशाने lmk पुरस्कार सोहळा नुकताच संपन्न झालेला आहे. आपण अशा व्यक्तींना भेटणार आहोत ज्यांना पुरस्कार मिळालेला आहे, ज्यांनी एक चांगली ग्रोथ केलेली आहे, अशा व्यक्तिमत्वांसोबत थोड्या गप्पा मारणार आहोत, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला एक प्रेरणा मिळेल आणि ते नव्याने नव्या उमेदीने त्यांचा व्यवसाय देखील करू शकतील. तर आज आपल्यासोबत जोडल्या गेल्या आहेत ujwala meshram मॅडम, ज्या त्यांनी स्वतःचं एक saloon चालू केलेलं आहे. तत्पूर्वी गेल्या 20-25 वर्षापासून ते कलाक्षेत्रामध्ये काम करत आहेत. नाटक असेल, पिक्चर असतील, वेगवेगळ्या मालिकांमधून त्यांनी काम केलेलं आहे. तर अशा एका व्यक्तिमत्वासोबत आपण बोलणार आहोत. तर मॅडम, Disha Maharashtrachi या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
Thank you. नमस्कार, नमस्कार मित्रांनो.
नमस्कार. माझा प्रश्न असा असेल की कलाक्षेत्र तुमचं आहे, अनेक वर्ष तुम्ही तिथे काम केलेलं आहे, A to Z तुम्हाला त्यातली नॉलेज आलं असेल, मग हे सगळं सोडून saloon या क्षेत्राकडे किंवा वेगळा व्यवसाय करावा स्वतःचा असं का वाटलं?
हो, ॲक्च्युली हे जे क्षेत्र आहे कलाक्षेत्र, हे लाँग टर्मसाठी म्हणजे माझ्या उद्देशाने तर नाही बरोबर, कारण की काही गोष्टी एका लिमिटेशन्सपर्यंत असणं गरजेचं असतं.
ओके. नक्कीच नक्कीच.
त्यानंतर मला माझं स्वतःचं अस्तित्व निर्माण करायचं होतं, कारण की मी सिंगल मदर असल्यामुळे आणि लहानपणापासनं सिंगलच, आई वडील नाही, कोणी नाही.
हां हां. ओके
गेले 2 महिन्याची असतानापासनं आई वडिलांचं छत्र हरवलेलं.
ओके.
तेव्हापासनं मला जी स्ट्रगलची सवय लागली, तर ते म्हणतात ना, रग रग में है वो, <laughs> तसं झालेलं.
हां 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 हां.
आणि आधीपासून जिद्दी स्वभावाची असल्यामुळे माझी एक जिद्द होती की मला कलाक्षेत्रात इंटरेस्ट आहे आणि परत ब्युटी क्षेत्रामध्ये जास्त इंटरेस्ट असल्यामुळे लॉकडाऊननंतर मी कॉस्मेटॉलॉजीचा कोर्स केलेला, saloon इंडस्ट्रीमधला नॉलेज घेतलेलं.
हां. ओके.
त्यानंतर मी प्रॉपर नागपूरची, तिथली काही माझी प्रॉपर्टी सेल करून माझे काही भांडे वगैरे होते ते सगळं मोडून मी saloon स्टार्ट केलं माझं.
हां हां हां. ओके.
तुमच्यासारखे काही मित्रमंडळी त्यांची सोबत, आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे स्वामी माझ्या पाठीशी.
हां. नक्कीच नक्कीच.
आणि lmk ग्रुपमध्ये जी आहे ते आमच्या शोभाताई कुलकर्णी, स्वामी भक्त, त्यांच्यामुळे मला sarika ताईंशी ओळख झाली आणि यांचा हात धरून मला पुढं जायचं आहे.
ओके. हां हां.
आणि माझं एक एम आहे की ज्या माझ्या महिला भगिनी आहेत, ज्यांच्यामध्ये खूप चांगले गट्स आहेत, पण काही पारिवारिक अडचणीमुळे त्यांच्यामधला सेल्फ कॉन्फिडन्स त्या गमावलेल्या आहेत, त्यांना मला पुढे आणायचं आहे.
गट्स आहेत, बरोबर. बरोबर. नक्कीच.
बस.
आता तुम्ही अनेक वर्ष तुम्ही इंडस्ट्रीमध्ये आहात.
हो.
आता नवीन एक व्यवसायामध्ये पदार्पण केलेलं आहे.
हो.
असा कोणता क्षण तुम्हाला आठवतो, तेव्हा वाटलं की यार आपण आता बाहेर पडलं पाहिजे, पैसा कमवला पाहिजे आणि स्वतःचं अस्तित्व निर्माण केलं पाहिजे?
ॲक्च्युली <chuckles> माझं लग्न झालं, खूप कमी वयात माझं लग्न झालं आणि आईवडील नसल्यामुळे मला खूप समाजाचा, घरच्यांचा, लग्नानंतर नवऱ्याचा फार छळ सहन करावा लागला.
हां. ओके. हां.
मी 17-18 वर्ष छळ सहन केला.
Okay, okay.
म्हणजे मी थोडं ते माझं पर्सनल आहे, मी नाही सांगू शकत काही गोष्टी.
हां, ठीक आहे.
5 वर्ष आधी मी घरातनं पाय बाहेर काढला माझ्या 2 मुलांना घेऊन.
ओके. Okay, okay, okay.
माझी मुलगी 3 वर्षाची होती, माझा मुलगा 9व्या वर्गात शिकत होता.
ओके.
त्यानंतर जे मिळतील ते कामं करून मी माझा उदरनिर्वाह केला आणि टचवूड की स्वामी माझ्या पाठीशी असल्यामुळे
हां. हं. हं.
हळूहळू हळूहळू माझे काही गोष्टी मला मिळत गेलेल्या, त्या सगळ्या गोळा करून फायनान्शियल सपोर्ट थोडा फॅमिलीचा किंवा बाकी माझ्या मित्रमैत्रिणींचा मिळाला, त्यांनी मला खूप सहाय्य केलं.
हं.
त्यावेळेस मी विचार केला आपण घराच्या बाहेर पडायचं, मागचा काही विचार करायचा नाही, कारण की समाजाचा विचार करून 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 मी थकले होते.
हं. हं. नाही.
फक्त समाजाचा विचार करून अत्याचार सहन करत होते.
नाही, बरोबर.
पण जेव्हा माझ्यावर वेळ आली ना तेव्हा कुणीच साथ दिलेला नाही.
बरोबर.
म्हणून माझं पास्ट होतं ते मी विसरले. आता कोण काय बोलतंय, कोण काय करतंय, मला इग्नोर त्या गोष्टी, मला पुढे जायचंय.
नक्कीच, नक्कीच. म्हणजे लोकं काय बोलतील ह्याचा विचार आपण जास्त करतो.
नाही, मी नाही करत, मी नाही करत.
ते न करता जर आपण आपलं काम केलं.
आणि मी नाही, मला तर वाटते कुठल्या स्त्रियांनी करायला नकोच.
हं. नकोच पाहिजे.
जर पुढे जायचं असेल ना तर मागच्या सगळ्या गोष्टी, समाज काय विचार करेल, काही अर्थ नाही त्या गोष्टींचा विचार करून.
नक्कीच, नक्कीच. बरोबर. तुम्ही आता उल्लेख केलात, की मुलं तुमची आता मोठी आहेत, शिक्षण घेत आहेत.
हां, हो,
मग त्यांचा जो जो काय त्याचा उदरनिर्वाह असेल, त्यांच्यावर काळजीपूर्वक काय तर अभ्यास करण्याचा वेळ असेल, मग ह्या सगळ्या गोष्टीतून व्यवसायाकडे वेळ भेटतो आपल्याला?
हां, हो, काढावा लागतो, वेळ मिळत नाही.
काढावा लागतो. हं.
<chuckles>
ओके. आणि सोशल मीडियाचा तुमच्या ह्या बिझनेसमध्ये काय फायदा होतो?
हो, आहे ना, 100% आहे.
कशाप्रकारे?
माझं डिजिटल मार्केटिंगचं सुरू असतं. परत आता मी LMK ग्रुपसोबत जोडली गेलेली आहे, त्याचा मला खूप मोठा फायदा झाला.
ओके. हं. हं.
कालच आपला एक नारीरत्न पुरस्कार जो होता त्यामध्ये मी माझं बॅनर लावलेलं तिथे, आणि thank you sarika की <chuckles> त्यांच्यामुळे मला 5 ते 6 ऑर्डर मिळाले मेकअपचे.
हं. गुड. छान, छान.
हां, thank you so much.
छान, छान. <chuckles> आता तुमचा बिझनेस तुम्ही स्टार्ट केला, 1 वर्ष झालं असेल किंवा आतापर्यंत तुमचा जीवन प्रवास असेल, त्यातून अशी कुठली एखादी गोष्ट आठवते का तुम्हाला, की तिथून तुम्ही स्टार्टअप घेतलत?
<laughs> हां.
एक दिवस असेल, एखादी घटना, घडलेली घटना असेल, तिथून तुम्ही मोटिवेट झालात.
ॲक्च्युली मी खूप डिप्रेशनमध्ये गेले होते.
हां. ओके.
फक्त माझ्या मुलीचा चेहरा मला पुढे दिसला ज्यावेळेस मी सुसाईड करण्याचा प्रयत्न केला, स्वतःला संपवण्याचा प्रयत्न केला.
हां. ओके.
मग त्यावेळेस मला आठवलं की माझी आई वडील नसताना माझी जी अवस्था झाली ती माझ्या मुलीची नको व्हायला पाहिजे.
हं. हं.
आणि खरं सांगू का, त्यावेळेस स्वामींचा चमत्कार म्हणतात ना, तसा माझ्या आयुष्यात झालेला. मी सुसाईड करायला गेले, फॅनमध्ये ते बांधलंय आणि अशा वेळेत माझ्या डोरची घंटी वाजली आणि माझी मुलगी उठली.
हां. ओके.
हां, किंचाळत उठली. जसं तिने मला बघितलं ना, किंचाळून मम्मी म्हणून ती ओरडली आणि मी अक्षरशः तिच्याकडे पाहून पडले खाली, तिला ओंजळीत घेतले.
हं. हं.
बाजूची बाई आलेली, ती पण स्वामी भक्तच होती.
हां. ओके.
ती मला बोलली, वेडी आहेस का, काय करतीयस, निघ पड बाहेर, आम्ही सगळे तुझ्यासोबत आहोत. मी फक्त स्वामींवर विश्वास ठेवून घराच्या बाहेर पडले, मुलीला घेतलं, मुलांना घेतलं, पुण्यात आले. माझं जे काही होतं फायनान्शियल गोष्टी हळूहळू आपले काही पुण्यातल्या माझ्या मित्रमैत्रिणी त्यांनी मला सपोर्ट केला.
बरोबर.
असं हळूहळू हळूहळू चालू आहे, पुढे गेले.
चालू आहे.
आणि आता खरंच शोभाताई खूप खूप तुमचं thank you मनापासनं, की आज तुमच्या सगळ्यांमुळे आज मला खूप एक चांगलं स्थान मिळालं.
नक्कीच, नक्कीच. नक्कीच LMKने अनेक कुटुंब उदयाला आलेले आहेत असं मला म्हणायला काही हरकत नाही.
हो हो, नक्कीच नक्कीच.
की 2017 ते 18 पासून ते आज कनेक्ट आहेत.
हो
असंख्य महिलांसोबत जोडले गेलेले आहेत.
हो.
मगाशी मी एका इंटरव्ह्यूमध्ये म्हटलं की LMKमध्ये तुम्ही व्यवसाय करायला स्टार्टअप करताय तर तुम्हाला बायर आणि सेलर एकाच ठिकाणी भेटतात.
हं,
तुम्ही व्यवसाय करताय तर तुम्हाला खरेदी करणारे तुमचे LMKचेच मेंबर असतील.
हं. नाही, बरेच आहेत.
आहेत. ओके. पण मोस्टली आतापर्यंतच्या LMKच्या ज्या मी काही इंटरव्ह्यूज घेतल्या तर त्याच्यामध्ये असं आढळून येतं की आपल्या ज्या लाखो लोकांचा ग्रुप आहे हा, तर तुम्हाला नवीन गिराईक शोधायची गरज नाही.
हं, हं, हं.
आपल्याला गिराईक त्या ऑनलाईनच्या जे तुम्ही ऑनलाईन लाईव्ह करता त्या लाईव्हमधूनच जे LMKचे जे मेंबर्स आहेत ते तुम्हाला कनेक्ट होतात आणि त्यातून तुमचा व्यवसाय उभारणीला नक्कीच सुरुवात होते.
हां. हो हो हो
त्यापासून नंतर जे थर्ड बिझनेस चालू होतो आपला तो समजा वेगळा असेल.
हो.
आता ह्या LMKमध्ये तुम्ही जॉईन झालात तर भविष्यामधलं काय तुमचं स्वप्न आहे की एक पुढच्या 4 ते 5 वर्षामध्ये मला हे अचीव करायचं आहे, असं काय उराशी बाळगलेलं आहे?
हं. अचीव मला तर आधीपासूनच म्हणजे सोशल वर्कची खूपच आवड आहे.
हां.
भविष्यामध्ये माझे जे वेगवेगळे म्हणजे आणखी माझे काही ब्रांचेस सुरू करायची इच्छा आहे मला.
ओके.
आणि त्याच्यामध्ये ज्या गरजू महिला आहेत, ज्यांची फायनान्शियल कंडिशन फार खराब आहे, त्यांचा त्यांच्याकडे तेवढा पैसा नाही आहे की ते प्रशिक्षण घेऊन त्या कुठेतरी काम करतील, तर त्यांना घेऊन त्यांना फ्रीमध्ये शिक्षण देऊन त्यांना रोजगार उपलब्ध करून द्यावा, ही माझी इच्छा आहे.
हं. ओके. हं. हं. छान, छान. तुमची इच्छा छान आहे. माझ्या व्यक्तिगत तुम्हाला शुभेच्छा असतील. तुमचं जे स्वप्न आहे ते स्वप्न अशा प्रकारे पूर्ण व्हावं आणि पुन्हा एकदा ते स्वप्न पूर्तीनंतर पुन्हा एकदा आपण भेटू एक इंटरव्ह्यू घ्यायला आणि त्या इंटरव्ह्यू आणि ह्या इंटरव्ह्यूमधला काय गॅप गॅप असेल तो नक्कीच आपल्याला ती नवीन काहीतरी आपल्याला अभ्यासाला नक्की मिळेल.
नक्की सर. मिळते. आणि मला एवढंच म्हणणं की सगळ्या स्त्रियांनी नक्कीच LMK ग्रुपसोबत जॉईन व्हायचं, कारण की खूप छान प्लॅटफॉर्म आहे.
हं. नक्कीच.
तर सगळ्यांना खूप चांगला चान्स आहे आपला बिझनेस ग्रोथ करायसाठी.
हां.
तर हात जोडून विनंती आहे की सगळ्यांनी नक्कीच LMK group join करा.
नक्कीच.
Thank you sarika ताई.
आणि एक प्रश्न तुम्हाला असेल, की आता असंख्य महिला तुम्हाला कनेक्ट आहेत.
हां. हो.
तर त्या महिलांना व्यवसाय करायला पाहिजे ह्यासाठी तुम्ही काय सल्ला द्याल त्यांना?
सगळ्यात आधी तर समाजाकडे लक्ष देणं सोड, कारण की समाजाकडे जर लक्ष दिलं ना तर पुढे जाऊ शकत नाही एखादी महिला.
हं. बरं. बरं.
सेल्फ कॉन्फिडन्स असणं फार गरजेचं आहे आणि त्यापेक्षा जिद्द असणं त्यापेक्षा गरजेचं आहे.
खूप छान, छान. नक्कीच, नक्कीच, नक्कीच. हां, नक्कीच मॅडम. तुमच्यासोबत बोलताना अनेक गोष्टी भावुकतेने आपण बोललेल्या आहेत. एखादा नवीन तुमच्याकडे कस्टमर येत असेल किंवा येणारा असेल भविष्यामध्ये, तर त्यांना तुमच्याबरोबर कनेक्ट व्हायचं असेल, तर तो कशाप्रकारे तुमच्यासोबत कनेक्ट होऊ शकतो? काही कॉन्टॅक्ट नंबर म्हणा, तुमची मीडिया अकाउंट म्हणा, काय असेल?
आहे, मीडिया अकाउंट आहे, कॉन्टॅक्ट नंबर आहेत, इन्स्टा पेज आहे माझं abhitara प्रेझेंट्स जावेद हबीब. हे माझं abhitara हे माझं ब्रँड आहे आणि abhitara हे माझ्या आजी आजोबांच्या नावाचं मिक्स करून ते बनवलेलं आहे मी.
ओके. Okay.
हां,
Okay, okay, okay. मग ज्यांना कोणाला मॅडमसोबत कनेक्ट व्हायचं असेल, saloon या क्षेत्रामध्ये कदाचित नवीन पाऊल टाकायचं असेल, तर नक्की त्यांना कनेक्ट व्हा. नक्कीच त्यांना त्यांचं मार्गदर्शन आपल्याला भेटेल. आणि लेक माहेरचा कट्ट्याच्या माध्यमातून सुद्धा असंख्य व्यवसाय आपल्याला करायचे असतील, तर एक संधी उपलब्ध आहे. तर त्या संधीचं सोनं करणं गरजेचं आहे. तर मॅडम खूप खूप धन्यवाद. तुम्ही आम्हाला थोडा वेळ दिलात. त्या वेळेमध्ये बऱ्याच गोष्टींचा उलाढाल तुम्ही केलेला आहे आणि छान वाटलं तुमच्याशी बोलून.
thank you.
भविष्यामध्ये असंच LMKच्या माध्यमातून पुन्हा एकदा भेटू आपण आणि तुमच्या भविष्यकालीन सर्व वाटचालीसाठी आपल्या दिशा महाराष्ट्राच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून म्हणा किंवा lek mahercha katta या सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून तुम्हाला शुभेच्छा असतील.
Yes, thank you so much.
धन्यवाद.
Thank you so much sir.